या ठिकाणी आम्हाला
दोन्ही विजेते संघाने अ, व्यास
आम्हाला ह्या ठिकाणी ते सन्माननीय सानिका मंडप डेकोरेटर्स या ठिकाणी
व्यासपीठासमोर दोन्ही संघांनी उपस्थित राहायचं आहे.
असतील त्यांना मी विनंती करतो आपण यायचंय.
दोन्ही विजयी संघाने
आपला सत्कार आमच्या आमचे प्रमोद परशुराम ठोसर यांच्या शुभहस्ते आम्ही आमचा आपला सत्कार करत आहोत. या डेकोरेटरचे सर्वेसर्वा सानिका मंडप डेकोरेटर्स नाव काय, सन्माननीय अजितजी पाटील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना त्यांचा सत्कार आमचा प्रमोद परशुराम ठोसर यांच्या शुभहस्ते आम्ही हा सत्कार करत आहोत.
सौरभ पवार आपलं पारितोषिक घेऊन जायचं. सौरभ पवार.
म्हणजे त्यांना पाहुण्यांना जायला मोकळं त्यांच्या हस्ते तिकडे हे करावं.
जय हनुमान संघाचा गोलंदाज सौरभ पवार याने आपलं पारितोषिक घेऊन जायचंय.
तसेच आजच्या दिवसाचे हे लाईव्ह कव्हरेज ज्यांनी ज्या टीमने केलं ते म्हणजे डब्ल्यू डब्ल्यू टी सी चे सर्वेसर्वा साहिल मोरे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचाही आम्ही आमच्या DCC cricket संघाच्या वतीने आम्ही आपला सत्कार करत आहोत. आपण या ठिकाणी येऊन सत्कार स्वीकारायचा. मी आमच्या आमचे खरं तर आमचे ह्या टुर्नामेंटचे सांगायला गेलं तर आमचे कार्याध्यक्ष म्हणून आम्ही ज्यांना घोषित केलंय ते आमचे राजेश सदानंद ठोसर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना मी विनंती करतो आपल्या शुभहस्ते या W T C live cricket जे लाईव्ह cricket सामने आपण पाहिले त्यांचा सत्कार आमच्या हे उत्कृष्ट नियोजन ज्यांनी पार पाडलं ते म्हणजे आमचे राजेश सदानंद ठोसर त्यांना त्यांचा आम्ही सत्कार करत त्यांचा त्यांच्या शुभ हस्ते आम्ही डब्ल्यू टी सी टीमचा सत्कार करत आहोत.
चालते चालते.
थांब जरा, फोटो काढून नंतर चालले.
काय नाही तर का तो पण येणारच आहे. चाल
ते काय त्यांचं काय मॉनिटरिंग करतात ते?
मग दिला ना मॅडम.
हम्म. त्यांचं नाव काय?
हे इकडे इकडे.
थोडा बक्षीस समारंभ आहे ना अजून.
त्याचप्रमाणे त्यांच्या टीमचे मेंबर आहेत केतनजी म्हात्रे यांनाही आम्ही व्यासपीठावरती आमंत्रित करतो. त्यांचाही सत्कार आमचे सुनील विठ्ठल पवार यांच्या शुभहस्ते आम्ही सत्कार करत आहोत.
दोन्ही संघाने व्यासपीठासमोर यायचं आहे. दोन्ही संघ, महालक्ष्मी संघ आणि जय हनुमान संघ, दोन्ही संघाने व्यासपीठासमोर यायचं आहे. थोड्याच वेळात बक्षीस वितरणाचा कार्यक्रम इथे पार पडणार पडणार आहे.
घे ना पटकन, घे ना त्यांचं करू.
तसेच जो हा अंतिम सामना झाला त्या सामन्याचा मॅन ऑफ the match हा हा आमच्या मधली ठोसरवाडीचा हा उत्कृष्ट अष्टपैलू असा खेळाडू म्हणजेच दीपक पवार यांना मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचा. ह्या सामन्याचा मॅन ऑफ the match आमचा हा उत्कृष्ट अष्टपैलू असा खेळाडू दीपक पवार.
क्वार्टर फायनलचा पण द्यायचा आहे शैलेश शेंगाळे.
मी आमच्या दत्तगुरु एकता सेवा मंडळाचे सदस्य दशरथ मोतीराम ठोसर यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हा सन्मान हा आपण बहाल करायचा आहे. मेडल आहे ना, मेडल घे, मेडल.
हे थांब रे, मेडल घाल पहिला.
फोटोग्राफर कॅमेरामॅन फोकस करो. नंतर कोण आहे? तत्पूर्वी ह्या सेमी फायनलच्या अगोदर जो क्वार्टर फायनलचा सामना झाला त्या सामन्याचा एक सामनावीर द्यायचा राहून गेला होता. ते सामनावीर जातोय तो म्हणजे शैलेश शेंगाळे. उपस्थित आहेत का शैलेश शेंगाळे?
आणि नंतर घे.
ठीक आहे, ठीक आहे. या या ठिकाणी आमच्या मान्यवर व्यक्तींना खूप उशीर होत आहे. आम्ही सत्कार सोहळ्याला आम्ही ह्या बक्षीस वितरणाला आम्ही सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी आमच्या मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर परशुराम ठोसर यांना मी विनंती करतो, आपण दोन शब्द बोलून आम्हाला सगळ्यांना उपकृत करायचा आहे.
नमस्कार. उपस्थित मान्यवर व्यासपीठ, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व आमच्या केळवली गावातील विविध वाडीतील खेळाडू, आज डी सी सी संघाने म्हणजेच आमच्याच मंडळाचं एक अंगीकृत हे क्रीडा संघटना म्हणून आहे, ज्यांचे व्यवस्थापक इथे छोटू पांचाळ आहेत, त्यांनी सुरुवातीपासून आम्हालाही सोबत घेऊन, आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला सोबत घेऊन हे क्रिकेटचं पूर्ण त्यांनी राबवलं होतं का कार्यक्रम आत्तापर्यंत आम्ही तो राबवत आहोत. परंतु एवढा भव्य दिव्य असा हा प्रथमच आमच्या या मुलांनी इथे केला आणि त्याचं नियोजन अतिशय उत्कृष्ट आहे आणि त्याबद्दल मी सर्व डी सी सीच्या सर्व का सदस्यांचे आणि आमच्या मंडळाचे सर्व कार्यकारिणी सदस्यांचे मी आभार मानतो आणि याच्या पुढील कार्यक्रमासाठी आमच्या शुभेच्छा असतील असं मी त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद अध्यक्ष साहेब. त्यानंतर आम्ही ह्या बक्षीस वितरणाला आम्ही सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी या
त्यांना काय आपलं बोलायचं असेल आहे ना प्रमुख पाहुण्यांना.
मी आमचे आम्हाला जे या ठिकाणी प्रथम पारितोषिकचं मानधन लाभलंय ते आमचे सन्माननीय डोंबिवली ग्रामीण युवा मोर्चाचे अध्यक्ष भाजपा मुंबई विभाग सन्माननीय रामचंद्र गणपत माने यांना मी विनंती करतो, आपण दोन शब्द आम्हाला बोलून थोडंसं उपकृत करायचं आहे.
सन्माननीय व्यास व्यासपीठ आणि हॅलो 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 सन्माननीय व्यासपीठ आणि गुरुदत्त क्रिकेट क्लब चषक दोन हजार पंचवीस, मी नंदुरांचं पहिलं धन्यवाद मानेन की कोकणात कोकणातल्या सर्व मुलांना एक इथं व्यासपीठ आणि एक मैदान मिळवून दिलं, त्याबद्दल मी यांचं खूप खूप धन्यवाद मानेन. असेच अशीच माणसं ही आपल्या परिसरात जोराने काम करत आहेत आणि कोकणातला एक माणूस इथे आपल्या मुंबईसारख्या ठिकाणी आपल्याला स्थान देतो मिळून, याबद्दल त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि इथे मला बोलून माझा सन्मान केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. तसेच आमच्या आम्हाला जे आकर्षक चषक ह्या स्पर्धेसाठी लाभले ते आमचे सन्माननीय उद्योजक जगदीश भाऊ जुलम साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत आणि ते शिवसेना पक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे तालुक रांझा तालुका संपर्क प्रमुख हे सुद्धा आहेत. त्यांचाही त्यांनाही आम्ही दोन शब्द आम्हाला बोलून आम्हाला उपकृत करण्याची आम्ही त्यांना विनंती करतो.
मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि राजापूर तालुक्यातील केळवली गावातील गाव अंतर्गत सर्व cricket सामने सर्व मुंबईतील होतकरू मुलांनी एकत्र येऊन एक करमणूकपण आणि सुखदुःखात कसं एकत्र यायचं, cricketच्या माध्यमातूनही येता येतं, याचा हा चांगला अनुभव आणि या अनुभवातून त्यांनी cricketसारखा खेळ करून त्याचं चांगलं मूर्तिमंत उदाहरण करून दिलं की मॅच कशा झाल्या पाहिजेत. मी मला वाटतं दुपारपासून मी यूट्यूबला सर्व बघत होतो, खूप छान वाटत होतं आणि अशीच तुमची प्रगती होत राहो. त्यानंतर आल्यानंतर माझ्याबरोबर आता तुमच्या इथे आपल्या इथे बसलेले आपले माजी सरपंच यांच्याशी थोडीशी गावाबद्दल गप्पा गोष्टी चालल्या होत्या, खूप बरं वाटलं, कारण ते गावावरून आले होते तरी पण त्यांना दोन दिवसांनी तो दोन दिवसासाठी तुम्ही आग्रहाखातर थांबवलं नाही, तुमच्या सर्वांच्या शब्दाला मान देऊन ते थांबले. याचाच अर्थ असा आहे की सर्व मुंबईच्या मुलांच्या मागे आपले सर्व गाववालेही उपस्थित असतात आणि त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला लाभत असतं. तरी पण असाच आपण कार्यक्रम उत्तरोत्तर करत राहावा या माझ्या शुभेच्छा आणि आपण इथे बोलून मला मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. त्यानंतर ह्या अंतिम सामन्यामध्ये जो उत्कृष्ट फलंदाज म्हणून ठरला तो उत्कृष्ट फलंदाज आहेत सन्माननीय आमच्या मधली ठोसरवाडीतील आमचा उत्कृष्ट असा खेळाडू अमोल पवार ह्याला मी विनंती करतो आणि ह्याला बेस्ट बॅट्समनचा पुरस्कार आमचा आमच्या D C C cricket संघाचा आमचा अष्टपैलू खेळाडू विशाल ठोसर यांच्या हस्ते आम्ही हा पुरस्कार आम्ही बहाल करत आहोत.
नाव काय? त्याचप्रमाणे हा आज आम्हाला जो उत्कृष्ट साऊंड सर सिस्टीम आम्हाला या ठिकाणी लाभलाय ते म्हणजे त्यांचे सर्वे सर्वा
आधी त्यांचं करू.
हां उत्कृष्ट फलंदाज म्हणून या स्पर्धेचा आमचा मधली ठोसरवाडीतील आमचा बंधू अमोल पवार हा उत्कृष्ट फलंदाज ठरलाय आणि आम्हाला जो हा उत्कृष्ट साऊंड सर्व्हिस आम्हाला ह्या ठिकाणी लाभले ते म्हणजे आमचे नवनाथ म्हात्रे यांचा आम्ही आमच्या डी सी सी संघाच्या वतीने आम्ही सत्कार करत आहोत. मी आमचा पंढरीनाथ मोरे यांच्या शुभ हस्ते हा सत्कार आम्ही या आमच्या साऊंड सर्व्हिस यांचा करत आहोत. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये ज्यांनी उत्कृष्ट गोलंदाजी केली आणि दोन्ही आपले महत्त्वाचे सामने जे आपल्या संघाला जिंकून दिले आणि आपल्या संघाला अंतिम सामन्यापर्यंत विजयी प्राप्त करून दिला असा उत्कृष्ट असा आमचा गोलंदाज आमच्या मधली ठोसरवाडीतला दीपक पवार याला आम्ही विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आणि या खेळाडूचा सन्मान आम्ही आमच्या दत्तगुरु एकता सेवा मंडळाचे अध्यक्ष नंदकिशोर परशुराम ठोसर यांना विनंती करतो या आमच्या खेळाडूचा आपण सन्मान करायचा आहे. त्याचप्रमाणे या स्पर्धेमध्ये ज्यांनी मोलाची कामगिरी केली आणि आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत ज्यांनी मजल मारली तो best man of the series हा अवॉर्ड मला वाटतं आमचा मावळतील ठोसरवाडीतला आमचा फलंदाज समाधान कोपाट कोकाटे उर्फ वाघ्या ह्याला आम्ही विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आणि ह्यांचा हा सन्मान त्यांना पारितोषिक देऊन आमचा आमच्या दत्तगुरु एकता सेवा मंडळाचे खजिनदार प्रकाश दत्ताराम ठोसर यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आमच्या समाधान कोकाटे यांचा हा सन्मान आपण बहाल करायचा आहे. मॅन ऑफ the series उत्कृष्ट या पूर्ण स्पर्धेमध्ये उत्कृष्ट खेळी या खेळाडूने केली होती आणि आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत त्यांनी आपली संघाला आपले स्थान प्राप्त करून ठेवलं होतं. त्यानंतर उत्कृष्ट क्षेत्ररक्षक म्हणून ज्या खेळाडूंनी आजच्या दिवसामध्ये उत्कृष्ट कामगिरी केली ती तो क्षेत्ररक्षक म्हणून मान आम्ही सन्मानित करतोय. आमच्या मावाती ठोसरवाडीतला उत्कृष्ट असा हा क्षेत्ररक्षक, खरं तर हा उत्कृष्ट फलंदाज आहे, उत्कृष्ट गोलंदाज आहे, पण आज त्यांनी उत्कृष्ट असे क्षेत्ररक्षण करून आपल्या संघाला अंतिम फेरीपर्यंत त्यांनी मजल मारून ठेवली होती. असा आमचा हा खेळाडू आदित्य कोकाटे ह्याला मी विनंती करतो आपण व्यासपीठावरती यायचं आहे. आणि ह्याचा सत्कार आमच्या केवली गावचे माजी सरपंच आणि दत्तगुरु एकता सेवा मंडळाचे माजी अध्यक्ष रमेश आबाजी ठोसर यांच्या शुभ हस्ते आम्ही हा पुरस्कार पुरस्कार आम्ही बहाल करत आहोत. त्याचप्रमाणे आजच्या या स्पर्धेमधील उपविजेता संघ जो ठरलाय तो म्हणजे आमच्या महालक्ष्मी मावाती ठोसरवाडी संघ अ या संघाचे सर्वे सर्व संघ संघ संघनायक आणि सर्व संघां संघाच्या खेळाडूंना मी विनंती करतो आपला हा सन्मान आपल्या पारित सन्मान चिन्ह सन्माननीय आमचे ज्या साहेबांकडून आम्हाला हा सन्मान सन्मान चिन्ह प्राप्त झाले ते म्हणजे आमचे उद्योजक जगदीश भाऊ जुलूम यांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते त्यांना ही आपली सन्मान चिन्ह बहाल करायचं आहे. या संघाचा आपण सत्कार करायचा आहे. मी विनंती करतो दोन नंबरची ट्रॉफी सन्माननीय कोणाच्या स्मरणार्थ आहे,
वडिलांचे ते
काय नाव त्यांचं, कोणाच्या स्मरणार्थ आहे ती ट्रॉफी?
फर्स्ट प्राईजवाल्यांना तू मेडल देशील ना, प्रकाशला बोलू, प्रकाश देऊ बाबा.
हम्म हम्म
हां, आहे तो इथे.
आम्हाला हे पारितोषिक लाभलं, सन्मान चिन्ह, first prize, first trophy, second trophy, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, उत्कृष्ट फलंदाज, उत्कृष्ट गोलंदाज, जे आम्हाला हे सन्मान चिन्ह लाभलं या स्पर्धेसाठी ते कैलासवासी गोविंद गणपत जुलूम यांच्या स्मरणार्थ उद्योजक सन्माननीय जगदीश गोविंद जुलूम साहेब यांच्या या विद्यमानाने आम्हाला हे सर्व सन्मान चिन्ह लाभलेले आहेत. आम्ही त्यांच्याच हस्ते ह्या सन्मान चिन्हांचं आम्ही वितरण करत आहोत.
दिला नाही पाहिजे होता सर.
काय?
मागे पंखा आहे.
सेकंड जे पार सन्मान चिन्ह आहे ते पण आपल्या साहेबांच्या हस्तेच द्यायचं आहे. आणि
खुर्ची जरा मागे घेतलं असतं तर.
मी संघनायकाला विनंती करतो, आपण फक्त संघनायक या ठिकाणी उपस्थित थांबा आणि बाकीच्यांनी समोर उभे राहा. त्याचप्रमाणे
हे साईडला साईडला.
द्वितीय पारितोषिक सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम दहा हजार रुपये आमचे आमचे आमच्या वाडीतील आमचं खालचं घर स्वीट फॅमिलीतर्फे आम्हाला ह्या ठिकाणी लाभलं आहे. मी त्यांना विनंती करतो आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस आपण द्वितीय क्रमांकाचं आपण बहाल करायचं आहे. आमचे अध्यक्ष सतीश केशव पवार यांना विनंती करतो की जे पारितोषिक आहे ते आपल्या हस्ते ह्या ठिकाणी त्यांना बहाल करायचं आहे. तसेच
ते त्यांना तू आता काय केलं इकडे बोल.
मोबाईल दाखव, मोबाईल दाखव. काय नाही, त्यांच्या हस्ते स्वीट फॅमिली हस्ते पारितोषिक आणि यांच्या हस्ते सन्मान सेकंड फर्स्ट ट्रॉफी पण यांच्या हस्ते द्यायची.
काय काय
तेच तेच दाखव मला. ह्या स्पर्धेसाठी आम्हाला हे पारितोषिक लाभले ते म्हणजे आमचे कैलासवासी गोविंद गणपत जुलूम यांच्या स्मरणार्थ जगदीश गोविंद जुलूम साहेब यांच्या यांच्या मार्फत आम्हाला ह्या स्पर्धेसाठी सर्व सन्मानचिन्ह आम्हाला ह्या ठिकाणी प्राप्त झाले आहेत. पुन्हा एकदा मी जुलूम साहेबांना विनंती करतो, आपण या स्पर्धेचा अंतिम विजेता संघ आमचा महालक्ष्मी मधली ठोसरवाडी ह्या संघाला आपण आपला प्रथम क्रमांकाची ट्रॉफी देऊन त्यांना उपकृत करायचं आहे. साहेबांना मी विनंती करतो प्रथम क्रमांकाची ट्रॉफी आपल्या हस्ते जुलूम साहेबांच्या हस्ते आणि रोख रक्कम ज्या आकर्षक रोख रक्कम आम्हाला जे पारितोषिक आम्हाला या ठिकाणी लाभले ते म्हणजे आमचे सन्माननीय डोंबिवली ग्रामीण युवा मोर्चा अध्यक्ष भाजपा मुंबई विभाग प्रथम क्रमांकाचं पारितोषिक लाभलंय. रोख रक्कम पंधरा हजार रुपये आम्हाला या रामचंद्र गणपत माने साहेबांकडून आम्हाला लाभलेले आहेत. मी त्यांनाही विनंती करतो आपल्या शुभ हस्ते आपल्या या या पारितोषिकाचा आपण वितरण करायचं आहे. चेक कुठे आहे? चेक यांच्या असले त्या चेक यांच्या ह्या स्पर्धेचा सर्वोत्कृष्ट असा हा सन्मान पारितोषिक रोख रक्कम पंधरा हजार रुपये आम्ही आमच्या माने साहेबांच्या हस्ते आम्ही दत्त आपल्या महालक्ष्मी मधली ठोसरवाडीला आम्ही हा सुपूर्द करत आहोत. ज्या साहेबांनी आम्हाला ह्या स्पर्धेसाठी मोठं बहुमोलाचं आम्हाला हे सहकार्य लाभलं आहे त्या दोन्ही साहेबांचा आम्ही ह्या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांच्या हस्तेच या संघाला आम्ही हे पारितोषिक सुपूर्द करण्याची आम्ही विनंती करतो. माने साहेब, आपण ह्या संघांसाठी आम्हाला हे पारितोषिक प्राप्त करून दिला त्याबद्दल आम्ही D C C Kelavali Dattaguru Ekta Seva Mandal आपले खूप खूप आभारी आहोत. त्याचप्रमाणे जुलूम साहेबांचे सुद्धा आम्ही आभार मानतो. आम्हाला या ठिकाणी सन्मान चिन्ह आपल्या मार्फत आम्हाला प्राप्त झाले त्याबद्दल आम्ही दत्तगुरु एकता सेवा मंडळ D C C cricket संघ याच्या वतीने आम्ही आपल्या सर्वांचे आभार मानतो. आपल्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.
काय बोलायचं आहे?
एक तुझं एक सन्मान चिन्ह देऊन हे करून
माझा कुठं करतो. त्याचप्रमाणे ह्या ठिकाणी आम्हाला जे आज दिवसभर स्कोररचं काम म्हणून आम्हाला ज्या सदस्यांनी आम्हाला आमच्या नेहमी मदती आमच्या सहकारी असतात त्यांचाही आम्ही ह्या ठिकाणी सन्मान करत आहोत. सन्माननीय रॉनी केसरकर, आपण कुठे जायचं नाही आहे, आपण इथेच थांबायचं आहे. आपला सत्कार आम्ही करणार आहोत.
तो ते एक ते सन्मान करायचा होता.
सागर सागर पोटले या ठिकाणी उपस्थित आहेत काय? सागर पोटले.
हो, आमचा झाला. सागर कुठला झालाय? आता रवीच आमच्या केलेला नाही, तुमचा कुठे
रवीचं
नाही ना, ठीक आहे, घातला आज आमचा.
झालाय?
कोणाचं आमचा का राहून दे.
नाही ना.
पिशवी दे, पिशवी दे.
रॉनी केसरकर, आपण या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. आम्हाला हे वेळोवेळी आम्हाला प्रत्येक कार्यक्रमाला, प्रत्येक आमच्या चांगल्या गोष्टीमध्ये यांचा सहभाग असतो. त्यांचा आम्ही सत्कार आमच्या आमच्या मुंबई मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय नंदकिशोर ठोसर यांच्या शुभ हस्ते आम्ही हा सत्कार करत आहोत.
हॅलो, आहे का रे?